नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे कुठल्याही प्रकारचं वाटण न करता झटपट तयार होईल अशी चिकन ग्रेव्ही तयार करणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे मी जवळजवळ तीनशे ग्रॅम बोनलेस चिकन घेतलेले आहे. हे चिकन आपल्याला नीट स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मी हे चिकन दोन ते तीन वेळा स्वच्छ नीट धुवून घेतलेले आहे. आता हे मी चिकन मॅरिनेट करणार आहे. त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये घालणार आहे एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि एक वाटी दही. आता मी इथे हे सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहे. जवळजवळ अर्धा तासासाठी आपल्याला हे मिश्रण मॅरिनेट करून ठेवायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे हे मॅरिनेट केलेले चिकन आहे. मी हे मिश्रण फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवणार आहे. चला तर मग आपण आपल्या फोडणीची तयारी करूया. आता एका भांड्यात मी दोन चमचे तेल घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे, आलं बारीक चिरून घातलेलं आहे, तमालपत्र घातलेले आहेत. आलं लसूण परतले की मी त्याच्यामध्ये बारीक चिरून कांदा घातलेला आहे. जवळजवळ दोन मोठे कांदे मी ते चिरून घेतलेले आहेत. आपल्याला हा कांदा लाल होईपर्यंत नीट परतून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपला कांदा नीट परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोही आपल्याला नीट परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊसर शिजण्यासाठी आपण दोन मिनिटं झाकण लावून तो नीट शिजवून घेणार आहोत. हे पहा, आपला टोमॅटोही इथे नीट मऊसर शिजला आहे. आता आपण या मिश्रणामध्ये घालणार आहोत एक मोठा चमचा काश्मीरी चिली पावडर, एक चमचा तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर, एक चमचा chicken masala, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ टाकताना लक्षात घ्या, आपण ऑलरेडी मॅरिनेट करताना मीठ घातलेले आहे, त्याच्यामुळे मीठ हे तुमच्या अंदाजाप्रमाणेच घाला आणि हे मिश्रण नीट परतून घ्या. आता आपण या मिश्रणामध्ये जे आपण मॅरिनेट केलेले चिकन आहे ते घालायचे आहे आणि हे मिश्रण आपल्याला नीट परतून घ्यायचे आहे, नीट एकजीव करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे इथे नीट परतून घ्यायचे आहे. आता इथे मी एक मोठा चमचा बेडगी मिरची मसाला घातलेला आहे. या मसाल्यामुळे आपल्या चिकनच्या ग्रेव्हीला छान असा कलर येईल. हे मिश्रण आपल्याला नीट एकजीव करून घ्यायचे आहे. इथे मी पाण्याचा वापर न करता हे चिकन शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी ह्याला झाकण लावून घेतलेले आहे आणि अर्धा ग्लास पाणी मी या झाकणावरती टाकलेले आहे. हे पहा, झाकण ठेवल्यामुळे या ग्रेव्हीला पाणी सुटले आहे आणि जवळजवळ ऐंशी टक्के चिकन आपले इथे शिजले आहे. आपल्या चिकनच्या ग्रेव्हीला रंगसुद्धा छान आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालणार आहोत आणि नीट अशी परतून घेणार आहोत. आपल्या घरी अचानक कोणी पाहुणे आले तर ही रेसिपी आपण सहजपणे ट्राय करू शकतो. अगदी कमीत कमी वेळात झटपट असे चिकन तयार होईल. इथे आपली कोणतेही वाटण न घालता झटपट अशी चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.